हॅलो गायज, आज बघूया आपण समानार्थी शब्द. बाप, जनक, वडील, तात, जन्मदाता आणि पिता. बाप या शब्दासाठी समानार्थी शब्द काय आहेत? तर वडील हे माहीत आहे, पिता माहीत आहे, जनक, तात आणि जन्मदाता. जन्मदाता तर माहीतच आहे. तात आणि जनक हे नवीन शब्द आहेत, ते लक्षात ठेवा. ब्राह्मण, विप्र, द्विज अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना द्विज म्हटलं जातं. पक्षी यांना पण द्विज म्हटलं जातं आणि ब्राह्मणला पण द्विज म्हटलं जातं. ओके, तर बघा, ब्राह्मण, द्विज, कारण द्विज म्हणजे काय? दोन वेळा जन्मलेला. ब्राह्मणला द्विज, पक्षीला पण द्विज म्हटलं जातं. प्रसाद, प्रासाद, मंदिर, वाडा. प्रासाद वेगळं आणि प्रसाद वेगळं आहे. प्रासाद म्हणजे मंदिर किंवा वाडा म्हटलं जातं. बळ, बळ म्हणजे काय? ताकद, शक्ती, जोर, सामर्थ्य. पक्षी, अंडज. पक्षी कशातून जन्म घेतात? तर अंड्यामधून, अंडज म्हटलं जातं. पक्षीला पाखरू पण. खग, कारण ते आकाशात काय करतात? उडतात, त्यामुळं खग म्हटलं जातं. विहंग आणि विहग. आणि इथे बघा, तर इथे काय सांगितले? द्विज. ब्राह्मण आणि पक्षीला द्विज म्हटलं जातं. विहग आणि विहंग हे दोन्ही पण शब्द पक्षीसाठी समानार्थी शब्द आहेत. बाग, उद्यान, बगीचा, उपवन. बिकट म्हणजे कसली परिस्थिती? अवघड किंवा कठीण परिस्थिती. ब्रह्मदेव, प्रजापती, विधी, विरंची, कमलासन, चतुषनन हे ब्रह्मदेवासाठी काय आहे? समानार्थी शब्द आहेत. पाय, चरण, पद, पाद. पान, पर्ण, पत्र, पल्लव हे काय आहेत? तर समानार्थी शब्द आहेत. पुढारी, नायक, नेता, अग्रणी, धुरीण. बेडूक, मंडूक, दरदूर. पुरुष, नर, मर्द. भाऊ, बंधू, भ्राता, सहोदर. पार्वती, भवानी, उमा, दुर्गा, कन्याकुमारी, काली, गौरी. हे पार्वतीसाठी बघा किती समानार्थी शब्द आहेत. तर पार्वतीला भवानी, उमा, दुर्गा, कन्याकुमारी, काली, गौरी म्हटलं जातं. भुंगा, भुंग्याला समानार्थी शब्द बघा मिलिंद, भ्रमर, अली, मधुप. भांडण समानार्थी शब्द तंटा, झगडा, कलह. हे काय आहेत? तर हे समानार्थी शब्द आहेत.